बालाजीनगरजवळ कुपवाड रोड सांगली येथे बंद फ्लॅट फोडून सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असे 3,51,008 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. या प्रकरणी रणजित सिंग रामसिंग राजपूत वय 43 यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी यांची गॅस एजन्सी असून ते कुटुंबासोबत Sheetal plaza apartment room number 3 Shriram petrol पंपासमोर बालाजीनगर कुपवाड रोड सांगली येथे राहण्यास आहेत. फिर्यादी 10 मार्च रोजी बाहेर गेले असता 4:30 ते 7:30 वाजण्याच्या दरम्यान फिर्यादीचे बंद फ्लॅटच्या दरवाजाला लावलेली कडी काढून आत प्रवेश करून बेडरूममधील असलेल्या तिजोरीमध्ये ठेवलेली लॉकरची चावी घेऊन लॉकरमधील सोन्याचे 10 तोळे 2 ग्रॅम वजनाचे दागिने, चांदीचे दागिने आणि रोख रक्कम 70,000 रुपये असे एकूण 3,51,008 रुपयांचा माल हा चोरून नेलाय. फिर्यादी घरी परतले असता चोरीचा प्रकार उघड झाला. घरातील कोणकोणत्या वस्तू गेलेल्या आहेत याची पाहणी करून फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असता पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून 2 साक्षीदार तपासले असून अज्ञात चोरट्याविरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे.